जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 3 फेब्रुवारी 2019चे महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. सातारा आवक आहे 550 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700. जुन्नर आळेफाटा आवक आहे 11,156 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 850. कराड आवक 900 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1000. राहुरी लाल कांदा आवक आहे 4190 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. संगमनेर लाल कांदा आवक आहे 5787 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 711. पारनेर लाल कांदा आवक आहे 13,691 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800. पुणे लोकल कांदा आवक आहे 18,583 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650. पुणे खडकी लोकल कांदा आवक 50 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 800. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक 53 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700. पुणे मांजरी लोकल कांदा आवक 81 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700. पुणे मोशी लोकल कांदा आवक 176 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500. वाई लोकल कांदा आवक 15 क्विंटल, आवक 15 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700. राहुरी उन्हाळी कांदा आवक 663 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 400 रुपये. धन्यवाद मित्रांनो. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.